छान चटपटीत आतमध्ये बटाट्याचं सारण भरून केलेला मिरची वडा आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. नेहमी आपण भजी वडे वगैरे करतच असतो, तर यावेळी मिरची भजी आणि बटाटे वडा यांचं कॉम्बिनेशन असलेला हा मिरची वडा नक्की करून बघा. याकरता चार मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. उकडलेल्या बटाट्याची साल काढून घ्यायची आणि मग बटाट्याचे चौकोनी काप करून घेतले. आता याची भाजी करण्यासाठी पॅनमध्ये तेल गरम केलं, तेलामध्ये हिंग घातलं आहे. त्यानंतर एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातली आहे. इथे मी वाटणामध्ये हिरवी मिरची वापरलेली नाही आहे, कारण आपण मिरचीमध्येच हे जे सारण आहे ते भरणार आहोत. एखाद मिनिट आलं लसूण पेस्ट परतून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये हळद घातली, लाल तिखट घातलं. आता लाल तिखट याकरता घातलं आहे की ज्या मोठ्या मिरच्या आपण वापरणार आहोत त्या चवीला अजिबातच तिखट नसतात, त्याच्यामुळं थोडंसं याला तिखटपणा चटपटीतपणा येण्यासाठी याच्यामध्ये लाल तिखट घालायचं. त्यानंतर एक चमचा धणेपूड घातली आणि सगळं एकदा परतून घ्या. याच्यामध्ये बटाटे घातले, चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडीशी गरम मसाला पावडर याच्यामध्ये घातली. त्यानंतर लिंबाचा रस घातला. आता हा जो बटाटा आहे तो तेलावर पाच मिनिटं चांगला परतून घ्यायचा. उकडलेला बटाटा छान परतून घेतला की सारणाची चव जी आहे ती खूप छान येते. त्यानंतर स्मॅशरनं असं स्मॅश करून घ्यायचं आहे. अगदी खूप एकसारखा बारीक असा लगदा करू नका, अधूनमधून बटाट्याचे छोटे छोटे काप राहतील अशा पद्धतीनं हे असं बारीक करून घ्यायचं. आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा आपण शेवटी घालतो कारण कांदा आपल्याला कच्चा हवा आहे, म्हणजे मग कांद्याचा एक क्रंच जो आहे तो खाताना असा छान लागतो. दोन मिनिटं याला परतून घ्यायचं, म्हणजे मग कांद्याचा जो एक कच्चा वास असतो तो जातो, बाकी कांद्याचा करकरीतपणा जो आहे तो तसाच राहायला पाहिजे. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. सारण जे आहे ते चवीला छान चटपटीत असं असलं पाहिजे, त्या हिशोबानं तुमच्याकडे जर का आमचूर पावडर असेल तर तीसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. आता या ठिकाणी या अशा मोठ्या मोठ्या मिरच्या घेतल्या आहेत. लांब लांब आणि जाड अशा मिरच्या ज्या आहेत त्या बाजारामध्ये मिळतात. मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहेत. त्यानंतर मिरचीला हा असा देठापर्यंत असा उभा काप द्यायचा आणि मग चमच्यानं याप्रमाणे मिरचीच्या ज्या आतल्या बिया आहेत त्या काढून घ्या. आता अगदी अशाच मिरच्या तुम्हाला बाजारात मिळतील असं नाही, ज्या मिरच्या थोड्याशा मोठ्या असतात, लांब असतात, त्या उपलब्ध झाल्या त्या तुम्ही या भजीकरता वापरू शकता. याप्रमाणे सगळ्या मिरच्यांना या ठिकाणी काप देऊन घेतलं आहे आणि आतल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकल्या. त्यानंतर तयार केलेलं सारण जे ते याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा, चमच्यानं याप्रमाणे सारण जे ते असं भरून घ्या.
व्यवस्थित असं दाबून भरून घ्या. खाली शेपटीपर्यंतही सारण व्यवस्थित असं पोहोचलं पाहिजे. हे असं छान दाबून भरून घेतलं. त्यानंतर मिरची जी आहे ती अशी हलकी दाबून घ्यायची, म्हणजे मग जादाचं जे सारण आहे ते बाहेर येतं. आणि मग हे असं काढून घेतलं. हे बघा, अशाच पद्धतीनं बाकीच्या मिरच्यासुद्धा सारणानं भरून घेतल्या. आता वरचं जे कव्हर आहे त्याकरता दोन कप बेसन पीठ या ठिकाणी घेतलं आहे. वडे जेव्हा करणार आहोत तेव्हा शक्यतो जे विकतचं तयार बेसन पीठ मिळतं ते वापरायचं, कारण विकतचं जे बेसन पीठ असतं ते अगदी बारीक असं असतं आणि त्यानं पिठाला खूप छान असा चिकटपणा येतो आणि त्यामुळं वरचं वड्यांचं जे आवरण असतं ते खूप छान असं येतं. याच्यामध्ये थोडीशी हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आहे. आता इथे लक्षात घ्या, मधली जी मिरची आहे तिला अजिबात मीठ असं नसतं, त्या हिशोबानं वरचं जे वड्यांचं आवरण आहे त्याला व्यवस्थित पुरेसं असं मीठ हवं तरच चवीला छान लागतात. त्यानंतर पाव चमचा ओवा घातला आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. हे बघा, आपण वडे करतोय त्याच्यामुळं पीठ अगदी पातळही ठेवायचं नाही आणि खूप घट्टसरही नाही. बेसन पिठाचं एक व्यवस्थित कोटिंग याला आलं पाहिजे, त्या हिशोबानं पीठ खूप पातळ करू नका. हे बघा, चमच्यानं असं सोडल्यानंतर याची अशी तार पडली पाहिजे. शेवटी याच्यामध्ये दोन चिमट खाण्याचा सोडा घातला आणि पीठ छान फेटून घ्या. आता या पिठामध्ये आपल्याला मिरची व्यवस्थित घोळवून घ्यायची आहे. जर का पसरट अशा भांड्यात मिरची बुडवली तर ती व्यवस्थित पिठाचं याला कोटिंग येत नाही, त्यामुळं एक ट्रिक आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. ते म्हणजे या ठिकाणी एक ग्लास घेतला. आता या ग्लासाची जी उंची आहे ती साधारणपणे याच्यामध्ये मिरची घातल्यानंतर व्यवस्थित पूर्णपणे बुडेल इतपत उंच ग्लास हवा. आता या ग्लासामध्ये बेसन पीठ घातलं. ग्लास पूर्ण भरायला थोडं कमी इतपत बेसन पीठ याच्यामध्ये घालायचं. आता इकडे तेल तापलं आहे तेव्हा मिरचीच्या देठाला धरून मिरची जी आहे ती अशी ग्लासमध्ये बुडवायची. हे बघा, पूर्णपणे अशी बुडली आहे. आता देठाला असं फिरवून एकसारखं याला घोळवून घ्या. मिरचीला पिठाचं एक व्यवस्थित असं कोटिंग आलं पाहिजे. आणि मग लगेचच ही जी मिरची आहे ती गरम अशा तेलामध्ये सोडली. तेल खूप जास्तही तापलेलं नको, नाहीतर मिरची सोडल्या सोडल्या लगेच लाल होते. तेल बऱ्यापैकी गरम असायला हवं, अगदी धूर येईपर्यंत तापलेलं नको. सुरुवातीला दोन ते तीन मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि एकदा का भजी व्यवस्थित सेट झाली, वरचं आवरण थोडंसं तळलं गेलं की मग गॅस कमी करून मंद आचेवर भजी जी आहे ती तळून घ्या. म्हणजे मग आतली मिरची देखील छान वाफली जाते आणि वरचं जे कोटिंग आहे ते देखील कच्चं राहत नाही. जर का तुम्हाला पिठाचं वरचं कोटिंग खूप घट्ट आहे असं वाटलं तर याच्यामध्ये सोड्याचं प्रमाण एकतर कमी झालेलं असू शकतं किंवा पीठही घट्ट झालेलं असू शकतं. त्या हिशोबाने याच्यामध्ये पाणी किंवा थोडासा सोडा वाढवू शकता. हे बघा, वरून थोड्याशा खरपूस सोनेरी रंगाच्या होईपर्यंत भजी ज्या आहेत त्या अशा तळून घेतल्या. हे बघा, वडे अजिबात तेलकटही झालेले नाही आहेत.
बेसन पिठाचं कोटिंगही याला खूप छान असं आलं आहे. आता या वड्यांना तुम्ही एकतर आडवा काप देऊन खायला देऊ शकता, छोटे छोटे आडवे कापही करू शकता किंवा याप्रमाणे असा उभा काप द्या आणि मग याच्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा, ज्याच्यामध्ये लाल तिखट मीठ घातलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, ती याच्यामध्ये भरू शकता. चिंचेची चटणी सोडली तरीसुद्धा छान लागते. हे बघा, छान चटपटीत असे मिरची वडे होतात. ही जी मिरची आहे ती चवीला अजिबातच तिखट नसते, त्याच्यामुळे सगळे हे खाऊ शकतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.